हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची इथं मस्त छानशी सुरुवात झाली आहे आणि आज सकाळी सकाळी व्हिडिओ शूट करायला घेतली. मग दिवस सुरू असा संपत संपत आला का मग मला कंटाळा येतो. तेव्हा म्हटले चला आज सकाळी सकाळी व्हिडिओ शूट करायला सुरुवात करू. तर आज मस्त छानशी साडी वेअर केली सिम्पलमध्ये. तर किचनमध्ये ब्लॉग सुरू केला आहे, म्हणजेच सुरुवात किचनपासूनच. आपल्या प्रत्येक लेडीची सुरुवात ही किचनपासूनच असते. तर आता काही रेग्युलर ब्लॉग येत नाही, त्यामुळं म्हटले जास्तीत जास्त ब्लॉग शूट करून तुमच्यापर्यंत पोचवण्याचा मी प्रयत्न करेल, जेवढं मला शक्य होईल तेवढं. तर आज थोडं माझं जे चेंज झालेलं रुटीन आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे आता आरवी स्कूलला जाते, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टींमध्ये चेंज आलेले आहेत, बऱ्याचशा गोष्टी चेंज झाल्या ते. तर तेव्हा म्हटले चला तर चला, जास्त बोलत न मस्त ऑलरेडी लेट झाले. मी बाहेरची सर्व कामं आवरून घेतलेत आणि आत्ता घरामध्ये माझ्या कामांना सुरुवात होईल. तर चलो.
तर सुंदर दिवसाची सुंदर सकाळी ते सुरू झाली होती. आज मस्त छानशी सिंपल साडी वेअर केली. आता घरी असल्यामुळे स्वतःसाठी वेळ देता येतो. जवळजवळ एक वर्ष मी अशा प्रकारे मी साडीच वेअर केली नव्हती आणि मला पर्सनली छान वाटतं कधीतरी साडी वेअर करायला. दररोज दररोज तेच ड्रेस वगैरे वेअर करून कंटाळा येतो, तर त्याच्यामुळं कधीतरी आवड म्हणून करते. इथं हेअर वॉश केले होते, बरेच दिवस झाले करल करल म्हणून राहून जात होतं, तर त्याच्यासाठी. तर आज आता माझं रुटीन बरंचसं चेंज झालेलं आहे. म्हणजे आरवी स्कूलला जाते, त्यामुळं बरीचशी कामं कामं नाही म्हणता येणार, पण बरंचसं रुटीनमध्ये चेंज झालेलं आहे. तर आता इथं छान अशी तयार झाली, अशा प्रकारे केस मोकळे सोडले आणि त्याच्यानंतर आता इथे गेले होते किचनमध्ये. किचनमध्ये येण्या अगोदर मी माझं बाहेरची कामं आवरून घेतली होती आणि बाहेरचं काम म्हटलं तर सर्वात मोठं काम आपल्याला कपड्यांचंच वाटतं, कारण मला जोपर्यंत कपडे धुत नाही तोपर्यंत मला काम झाल्यासारखं वाटत नाही. तर अशा प्रकारे किचनमध्ये आल्याबरोबर पहिला मी किचन वट्टा साफ करून घेतला. रात्री क्लीन करून ठेवते, पण सकाळी उठल्यानंतर एकदा असा हात फिरवला ना बरं वाटतं, कारण रात्रभर बरीचशी झुरळ किंवा कॉक्रोच वगैरे फिरत राहतात, तर त्याच्यासाठी. आणि इथं मला हे दाखवत होते की व्हिडिओ शूट कशा प्रकारे करायचे किंवा काय. माझ्या कामामध्ये बराचसा चेंज आलेला आहे जे मी वर्क करते तर त्याच्यामध्ये. तर त्यांची तेच चालली होती कशा प्रकारे सेटिंग करायची. 2 दिवस झाले त्यांचं त्याच कामामध्ये. तर मी सांगितलं की मी थोडासा कामामध्ये चेंज केला आहे, मी माझं काम मध्ये काहीतरी बदल केलेले, तर लगेच तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही, त्याच्यावरती सध्या वर्कआउट चाललेला आहे. तर त्यामुळं तर सकाळी इथे आल्याबरोबर बाहेरचे कपडे धुवून झाले. कपडे धुतले म्हणजे एक फिलिंग येते की बाबा चला, की बरंचसं मोठं कामाचा व्याप कमी झालेला आहे. तर आता आरवी स्कूलला जाते. तर आरवीचा स्कूलचा फर्स्ट डे मी शूट पण केला, पण त्याला मला एडिटिंगला टाईम भेटला नाही आणि तिथं 5 मिनिटचा शूट केला असेल तिला आवरणं वगैरे, पण त्याच्यानंतर काय मी ब्लॉग कंटिन्यू केला नाही, त्यामुळं मला काय झालं, तो अपलोड करायलाच भेटला नाही. तर तेव्हा म्हटले चला आज थोडंसं तिचं स्कूल चालू झाल्यापासून कशा प्रकारे माझ्या रुटीनमध्ये चेंज झाले तर तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथं उठल्याबरोबर पहिली भाजी करण्यासाठी घेतली होती. सोमवारचा दिवस होता, मटकीची भाजी करायला घेतली. मला ज्या पद्धतीने आवडते तर त्या पद्धतीने एकदम सिंपल कांदा, टोमॅटो, लाल तिखट, जे रेग्युलर मसाले आहेत ते घालून एकदम साधी आणि सिंपल मटकीची भाजी केली होती. कारण त्यांना असतो उपवास सोमवारच्या दिवशी. खूप वेळा मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि जेव्हा मला स्वतःला असं उपवास असेल तर मी बिना मसाल्याचंच जेवण खाते, कारण मला मसाल्यांचं जेवण काय माहीत पहिल्यापासूनच आवडत नाही. बाकीच्यांना तसं म्हणतात की काय फक्त लाल तिखट मिठात शिजवले म्हणून. त्यामुळे जेव्हा त्यांना उपवास असेल तर तेव्हा अशा प्रकारे. आणि आज चपात्यांना पण सुट्टी दिली, म्हटले तशी मीच आहे तर इथं भाकरी बनवण्यासाठी घेतली होती. तर सकाळची अशी झालेली माझी सुरुवात. त्याच्यानंतर म्हटले जेवढं शक्य होईल तेवढं थोडेफार तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. कारण काय होतंय आता सध्या वेळच भेटत नाही. असं वाटलं होतं की मी जेव्हा घरी थांबेल तर तेव्हा वेळ भेटेल, जास्तीत जास्त ब्लॉग शेअर करेल. पण कसलं काय, घरी थांबल्यापासून तर माझ्याकडे मोकळाच वेळ नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कंटाळा खूप जास्त येतो. असं सकाळचा टाईम निघून गेला का दुपारची वेळ येते, मग असं वाटतं जाऊ दे आता काय करावं. कारण ब्लॉग करायचं म्हटलं की काहीतरी कंटेंट हवाच असतो, तर त्याच्यासाठी. तर आता इथे नाश्ता झाला आणि अशा प्रकारे मी सर्व नाश्त्याची जी भांडी आहेत तर ती पहिली मोकळी करून घेतली. माझी एक सवय आहे की आता माझ्या सासूबाईंचं कसं आहे, थोडीशी एक माणसाची जरी भाजी असेल ना कढईमध्ये तरी तशीच ती कढई त्याच्यावरती भलं मोठं ताट झाकून ठेवणार. पण माझं तसं नाहीये. मी काय करते, पहिलं भाजी किंवा छोटं मोठं थोडासा भात असेल काढून घेते आणि ती भांडी घासायला घालते. तर इथं बघा आमच्या खिडकीमध्ये काय झालं, माझ्या हाताने सांडली होती मोहरी आणि त्याला अशा प्रकारे आता मोड यायला लागले. ते म्हटले त्याची झाडं तयार होण्या अगोदर तर मी पहिलं ते सर्व काढून घेतलं. आता एकतर पावसाळ्याचे दिवस आहे आणि सगळं ठिकाणी पाऊस पडत असल्यामुळे थोडासा ओलसरपणा असतो, तर त्यामुळे असे प्रकार खूप घडतात. कुठेही कडधान्य सांडलं की लगेच थोड्या दिवसांनी त्याचं झाड तयार झालेलं असतं, त्याला मोड तयार आलेले असतात. तर इथं मोहरीचं तेच झालं होतं. तर पहिलं मी ते क्लीन करून घेतलं आणि आता इथे बऱ्यापैकी माझा सकाळचा नाश्ता, भांडी, किचन वाटा क्लीन करणं सर्व झालं होतं. आणि आता टायमिंग झाला असेल 11 वाजले असेल. एक बरं आहे की आरवीची स्कूल जी आहे तर ती 12:15ला आहे, त्यामुळे एवढा काही लोड येत नाही. तर इथं आवरायला घेतला, मी चष्मा वेअर केला, दिसायला थोडंसं फनी दिसतंय, पण काय होतं बाहेर जायचं म्हटलं की मला लाज वाटते चष्मा घालायला आणि घरामध्ये पण फारसा नाही आणि डोकं पुन्हा खूप दुखतंय. तेव्हा म्हटले ज्याच्यासाठी मी चष्मा खास करून बनवला आहे की डोक्याचा त्रास कमी व्हावा तर त्याच्यासाठी. आणि तर इथं मग मी चष्मा आणि आरवीच्या अशा प्रकारे हेअर विचारून घेत होते. ह्या आरवीचा माझ्यासारखा गोंधळ झालेला आहे. तिचे केस धडना सिल्के, धडना मयुरीसारखे कुरळे, माझ्यासारखे मध्ये अर्धे कुरळे आणि अर्धे सिल्के. त्यामुळे अशा केसांची काय हेअरस्टाईल करावी ना सुचत नाही. आता माझ्याच सांगते मी, मला धडना मोकळे ठेवू वाटत, धडना ते बांधावे वाटत, मोकळे ठेवले तरी ते बरोबर दिसत नाही. तर आरवीचं पण तसंच झालेलं आहे, असे वळतात, कितीही चांगलं त्याला हे द्या आणि वरच्या साईडला वळतात. तर त्यामुळे मी तिला अशा प्रकारे वरती बोई बांधून देते. आणि आता इथे डब्बा, आरवीचं स्कूल सध्या 1 तास 1.5 तास असंच चाललेलं आहे. त्यामुळं दररोज मेसेज येतो की त्यांना थोडक्यात स्नॅक्सच पाठवा. त्यामुळं काय द्यावा हा प्रश्न, एक तर तिचा खाण्याचा खूप जास्त. तर इथं मी स्वीट कॉर्न उकडले आणि त्याच्यानंतर बिस्किट, अशा प्रकारे तिचा छोटासा टिफिन तयार करून दिला. तर हे आता माझं सकाळपर्यंत सुरू झालेलं रुटीन.
तर आरवी छान झाली तयार स्कूलमध्ये जायला. आरवी, तू स्कूलमध्ये फ्रेंड छान आहेत का तुझ्या?
हो.
आणि टीचर?
हो.
स्कूल आवडली?
हां.
जा आता टिफिन घे जा तुझा, पण टिफिन भरायला घे, चल तेवढं फिनिश करायचं काय? जा फिनिश कर, तिथे टिफिन भरून ठेवलाय. पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल पप्पा येतील आता. भरून ठेव, चल भरून ठेव बॅगमध्ये, मम्मा भरते. Okay tiffin. Bye Aarvi. Bye Aarvi.
तर इथे आरवीला ते सोडवण्यासाठी चालले होते स्कूलमध्ये. ते 1 तास तिथेच थांबून ठेवतात, ते म्हणतात ये ये जा जा. तर इथं दिसत असेल नंदेची मुलगी आली होती. दोघी पण एकाच स्कूलमध्ये आहे, एकच एजचे आहे, फक्त त्यांची आता डिव्हिजन चेंज झाली. तर ते एक बरं झालं, दोघींना जर एका क्लासमध्ये असला असता तर अभ्यास काही त्यांनी केला नसता. तर इथं ती आली होती, तर दोघींचं एकसाथ होईल तर ह्या हिशोबाने. त्याच्यानंतर ते दोघींना गेले स्कूलमध्ये सोडवायला. आणि त्यानंतर मग माझी पुढची सकाळची जी काही कामं झाल्यानंतर, असं दुपारचं काही फिक्स नव्हतं काही करायचं, तर एक एक करत राहिले.
फायनली आत्ता आरवीला स्कूलमध्ये सोडवलं. दोघी जणी जातात एकत्र, पावसाचे दिवस आहे तर त्यामुळं. आणि आत्ता कपाटावरून घेते तीपर्यंत. आज 2 तास स्कूल भरणार आहे, एवढे दिवस 1 तास होतं, आता 2 तास स्कूल चालू राहणार आहे तिचं. तर तोपर्यंत म्हटले घरातले पण काम आता आवरून घेते. माझासुद्धा बराचसा कामाचा व्याप वाढला आहे. आता लगेच सांगू नाही शकत की काय वाढलं आहे किंवा काय, थोडे दिवस मला होऊ देते कामाला. का होतं स्टार्टिंगला निवली निवली सांगितलं आणि अचानक काही कारणाने जर समजा ते काम नाही पुढे चालू राहिलं तर मग पुन्हा त्या प्रश्नांचे उत्तर असतात. तर थोडे दिवस जाऊ द्या. माझं जे रेग्युलर काम आहे तर ते तुम्हाला मी सांगेल, तुमच्यासोबत शेअर करेल. कालच्याला फर्स्ट डे होता, छान झालं, व्यवस्थित माझा वर्कआउट पूर्ण पडला. आणि आता दोघांची पण कपाटं लावून घेते, कारण मलासुद्धा वेळ भेटत नाही घरामध्ये काम आवरण्यासाठी. कालचा तर दिवसभर असाच माझा बाहेर गेला.
आणि त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंग किंवा काय ह्या सर्व गोष्टी. सध्या बाकीच्या कामांवरती जास्त फोकस केलेला आहे. ब्लॉगिंगला जसं शक्य होईल तसं करणार. तर चलो आवरून घेते पहिला.
तर म्हणले आरवी येईपर्यंत घरातला टाईम आहे तर तो कामं आवरून घ्यावी. मग मी काय केलं, पहिलं माझं कपाट आवरून घेतलं सर्व आणि आत्ता इथे आले होते किचन वाट्याकडे. तर आता पावसाळ्यामध्ये आमचं फरशी पुसताना एक जास्त गोंधळ होतो. तोच विचार होता की पुसावं की नाही. आणि त्यातल्या त्यात उपवास म्हटलं सोमवार की असं वाटतं की बाबा घर थोडंसं क्लीन असावं, थोडंसं नाही चांगलं क्लीन असावं. रविवारचं काय होतं, नॉनव्हेज वगैरे होतं, मग ते किळसवाणं वाटतं उपवासाच्या दिवशी. पण फरशी पुसली ना तर पुन्हा पुन्हा ती फरशी तशीच ओली म्हणजे शेज सुटणं म्हणतात ना, तर तशी सुटत राहते आणि दिवसभर फरशी तशीच चिकचिक राहते. मग पुन्हा त्याच्यावरती पायाचे ठसे उमटतात आणि तेल सांडल्यानंतर कशी फरशी आपले पाय उमटल्यावर होतात तर तशी फरशी दिवसभर राहते. तर त्याच्यामुळं पण मला काही राहावं ना, शेवटी म्हटले की कोण नाही घरामध्ये, चांगलं घट्ट पिळून जसं मला जमेल तर तशी फरशी पुसून घ्यावी. तर मी खूप वेळा सांगितले की मला अशा प्रकारेच फक्त फरशी पुसायला आवडते, मॉपचा यूज मला आवडत नाही, घरामध्ये असूनसुद्धा मी वापर करत नाही. आणि साडी वेअर करून सर्व कामं करायला माझा खूप जास्त गोंधळ होत होता. म्हणजे माझी सर्व साडी दिसत असेल इकडे तिकडे होत होती. काय होतं, आपल्याला सवय नसते आणि कधीतरी करायचं म्हटलं का थोडासा गोंधळ होतो. पण तरी बऱ्यापैकी आज दिवसभर साडी वेअर करूनच सर्व दिवस घालवला. त्याच्यानंतर आता रेसिपीज चॅनल चालू केलेलं आहे, बऱ्यापैकी जणींना माहीत असेल. तर त्याच्यामुळं रेसिपीसाठी मी असं ठरवलं की फक्त साडी वेअर करूनच रेसिपीज सर्वांना दाखवायच्या. तर मी इथं पूर्णपणे किचन, हॉल सर्व आत्ता माझ्या एकट्याचीच गडबड चाललेली होती. तर बाहेरून जे कपडे आणलेले होते तर ते पहिले घडी मारून घ्यावे म्हटले. आज काही कामाचं असं फिक्स असं रुटीन नव्हतं, पण म्हटले आज घरी आहे तर बऱ्यापैकी घरातली कामं कव्हरअप करावी. तर इथं आणलेले पहिले कपडे घडी मारून घेतले. त्याच्यानंतर बाजूला कुठं कुठं असं वाटलं की बाबा हात मारणं गरजेचं आहे, तर सर्व क्लीन करायचं असं डोक्यामध्ये होतं. पुन्हा मग आरवी आल्यानंतर पुढच्या कामांना सुरुवात होणार, पुन्हा तिला भरवणं, तिला झोपवणं, तर ह्या सर्व गोष्टी. तर आता म्हटले आज कपाटं आवरलीच आहे तर आजची स्वारी माझी पूर्णपणे इकडेच राहू दे, म्हणजे बेडरूममध्ये. तर इथं मी काम करत असताना आईसोबत फोनवरती बोलत होते. 12-12:30चा टायमिंग झालं का मग असं लक्षात येतं की अरे मी आईसोबत फोनच केला नाही, ती वाट बघत असेल तर असं. तर इथं थोडी थोडी बुरशीसारखं काळे डाग आले होते तर ते पुसून घेतले. बेडरूममधल्या जे काचा वगैरे आहेत तर त्यासुद्धा क्लीन करून घेतल्या. असं थोडंफार सर्व चकाचक करून घेतलं. त्याच्यानंतर म्हटले काय करावं आणि नकोशा असणाऱ्या सर्व गोष्टी काढून टाकल्या. माझं हेच सारखं चाललेलं असतं. इथं आरवीच्या खेळण्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहे की ज्याचा काही यूज होत नाही. पण काय होतं माहिती आहे का, आरवीची खेळणी टाकून द्यायला घेतली काढून टाकायला की माझं मनच होत नाही. असं वाटतं तिची खेळणी कशी टाकायची, भले ती खराब झालेली, खूप वेळा काढून टाकते पण पुन्हा ती आहे तशीच जागेवरती येतात. तर मी दोन्ही बाजूचे ड्रॉ मोकळे करून घेतले आणि एका ह्याच्यामध्ये आरवीचं सगळं साहित्य टाकलं, जेणेकरून म्हटलं आता ती स्कूलवर येणार. काय झालं, आज आवरताना तिला रबर वगैरे भेटेना, क्लिप्स भेटेना, तेव्हा म्हटले ती आता स्कूलमधनं आले की जो शेजारचा आहे तर त्याच्यामध्ये लगेच टाकून द्यायचं, जेणेकरून दुसऱ्या दिवशी गोंधळ होणार नाही. तर मी इथं अशा प्रकारे सर्व नको असणाऱ्या सर्व वस्तू भरून घेतल्या एका पिशवीमध्ये आणि त्याच्यानंतर त्या बाहेर. आता म्हटले बेडरूमकडं वळालेच आहे तर आज सर्वच कामं एकदम परफेक्ट आणि नीटनेटकी करून घ्यावी. बेडशीट काही चेंज करत बसले नाही, कारण रात्रीच बेडशीट घातलेलं होतं आणि आता बेडशीट धुवायचे म्हटले ना तर सुकण्याचा खूप जास्त टेन्शन असतो, त्यामुळे रात्री म्हणून ते व्यवस्थित लावून घेतलं. अशा प्रकारे माझा बेड तयार झाला. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की बरेचशा वस्तू मी मिशोवरनं मागवलेल्या आहेत, पण त्या काय अजून ठेवणं झालेलं नाही, कुठं लावायचं काही डिसाईड झालेलं नाही. म्हटले जेव्हा जागा डिसाईड होईल तेव्हा होईल, पण आता सध्या काय करते की बेडरूममध्ये कुठं काही छान दिसतंय का तर ते बघावं, कारण मी ॲक्च्युअलीमध्ये त्या मागवलेल्या आहेत किचनसाठी, पण किचनकडं काय माझं किचन म्हटलं का माझा पूर्ण दिवस जाणार आहे, काही गोष्टी लावायच्या, काही बरेचसे चेंज करायचे, तर त्यामुळं त्या तशाच ठेवून राहिलेल्या आहे. म्हटले जेव्हा किचनचं काम करायला घेईल तर तेव्हा वाटलं असतं किचनसाठी मी त्या तिथं पुन्हा शिफ्ट करेल, पण आता सध्या तर इथं बघा असा बारीक बारीक कचरा आता मध्येच साफ केला होता, पण तरी इकडून तिकडून साफ केल्यानंतर बऱ्यापैकी अशी बारीकशी धूळ आणि ही पायाला सारखी चिटकत राहते, तर त्यामुळं तर इथं हा वेल आणला होता तर तो लावावा म्हटले. त्या अगोदर पहिली खिडकी क्लीन केली. म्हटले एकदा माणसाचे हात बसला की मग असं वाटतं एक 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 करूनच घ्यावं, तर तसंच झालं होतं माझं, असं आलं होतं काय करून काय नको. पण मी आता ठरवलंय की दिवसातला किंवा आठवड्यातला एक दिवस असा ठरवायचा की त्या दिवशी बेडरूम, त्याच्यानंतर किचन, कधी हॉल, तर असं. तर मी इथं खिडक्यासुद्धा चकाचक केल्या. बाहेरच्या साईडने त्याच्यावरती बरीचशी आता मातीचे असे थेंब पडतात ना, तर ते पडलेले होते पावसामुळं. तर अशा प्रकारे मी सर्व चकाचक क्लीन करून घेतलं. आरवीने काही भिंती खराब केल्या होत्या तर त्या थोड्या, तसंही ती जास्त खराब करत नाही, एवढी तिची सवय चांगली एकदा सांगितलं की. आणि आता ह्याच्यामध्ये जे मी सामान भरून ठेवलं होतं तर तेच बघत होते. ह्या ज्या दोन फुलदाण्या आणल्या होत्या, त्याच्यानंतर वेल आणला होता, तर तोच बघत होते. हा मी पुन्हा सांगते की किचनसाठी सर्व मागवलेलं आहे, पण किचनमध्ये माझा काही काय झालं, सर्व सामान कलेक्ट होईना. बऱ्याचशा किचनमध्ये मला गोष्टी आणायच्या ते अजूनसुद्धा, म्हणजे ग्रीन मॅट आणायची. त्या दिवशी आणायला गेले पण गोंधळ असा झाला की जे खिडकीचं माप आहे तर ते नेलं नव्हतं. आणि त्या लोकांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत तुम्ही माप सांगणार नाही तर तोपर्यंत आम्ही कसं देणार म्हणून, त्यामुळं ते एक काम राहून गेलं. दुसरं असं की मला किचनसाठी मी एक बोर्ड मागवायचा आहे, ॲक्च्युली बनवून घ्यायचं आहे, ऑनलाईन मागवायचं असतं तर मी कधीच मागवलं असतं, पण बनवायला पण मला लोणावळ्यात पाहिजे तशी जागा भेटत नाही, म्हणजे शॉप भेटत नाही, तर तो पण माझं सर्च चाललंय. म्हणून किचनवरती थोडासा उशीर झालेला आहे. तर इथं मी अशा दोन बाजूला दोन ठेवून घेतल्या आणि इथं खिडकीच्या बाजूला म्हटले हा वेल बांधून घ्यावा. आरवी आल्यानंतर हे बघून खूप खुश झाली, कारण तिला एकदम छान वाटलं की मी असं फुलं वगैरे लावलेली आहेत, त्याच्यानंतर फुलदाण्या ठेवल्यात आणि मस्त नंतर तुम्ही बघसाल स्प्रे वगैरे मारून ठेवला, त्यामुळे तिला एकदमच भारी वाटलं. ती म्हणते मम्मा किती छान. आणि ती नंदीची मुलगी आली होती, म्हणती तिचं नाव साईशा, तर साऊ ते खराब करू नको मामा, साऊ सर्व खराब करेल. तर असं तर इथं बघा छानपैकी असं लावून घेतलं. समोरून बघायला खूप छान दिसत होतं, म्हणजे जेवढं व्हिडिओमध्ये क्रिएटिव्ह दिसत नव्हतं ना तर तेवढं. तर ही फुलदाण्या ज्या आहेत तर म्हटले ह्या अशा प्रकारे लावून ठेवाव्या, तसे त्या खराब झालेल्या आहेत, पण त्याची फुलांवरती खूप जास्त धूळ बसली होती आणि ते वेलवेटचे. आणि आता सध्या धुवायचे म्हटलं असतं ना तर पावसाचे दिवस आहे, असं वाटलं बाबा धुवावे, आणि जर खराब झालं तर पुन्हा मग मी काय करणार, म्हणजे सुकले नाही, बुरशी वगैरे पकडली तर अशामुळं. तर याच्यामध्ये एक आयडिया मला भेटली, मी थोडासा ब्रश ओला करून आणला कपडे धुवायचा आणि त्याच्यावर अशा प्रकारे फिरवत होते ना, त्यामुळं काय होत होतं की पटकन धूळसुद्धा जात होती, जाळ्यासुद्धा जात होते आणि लगेच डस्ट साफ होत होती. म्हणजे ही एक मला अचानक सुचलेली आयडिया माझ्या कामात आली. आणि अशा प्रकारे सर्व मस्त लावून घेतलं, असं पडदे लावून घेतले. पडदे वगैरे चेंज करायचे ते, पण आता सध्या पावसाचे दिवस आहे, म्हटले राहू दे लगेच नको. आणि सर्व आवरून झाल्यानंतर मस्तपैकी हा रूम फ्रेशनर मारून घेतला मोगऱ्याचा. मागच्या वेळेस लेव्हेंडर आणला होता, म्हटले ह्यावेळेस काहीतरी वेगळं ट्राय करावं, तर त्याच्यासाठी तर एकदम छान वाटत होता आणि मस्त फॅन वगैरे लावून ठेवला. आणि आरवीला म्हटले तुझ्यासाठी सरप्राईज आहे, तर ती मात्र खूप जास्त खुश झाली, कारण मी खूप वेळा म्हणते आरवीला सरप्राईज म्हटलं की खूप आवडतो, मग ते छोटं असं मोठं, तिला असं वाटलं तिच्यासाठीच हे सर्व गोष्टी आवरून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे छान असा माझ्या रूमचा मी छोटासा मेकओव्हर केला आणि अशी होती आजच्या दिवसाची माझी सर्व रुटीन.
फायनली माझा बेडरूम झाला आहे आवरून, तर आत्ता फक्त राहिलं आहे आरवी यायचा टाईम झाला. किती वाजले टाईम पण नाही पाहिला, एवढा वेळ झाला आहे, थकल्यासारखं झालं. आता कंटिन्यू हे बघा थोडंफार लावून घेतलं सर्व गोष्टी. हा टेडी पूर्णपणे शिवून वगैरे आता त्याला मस्त टकाटक केला आहे, हे बघा दिसत असेल. तर बऱ्यापैकी कामं आवरली, कपाट आवरून झालं, आता फक्त त्यांचं राहिलं आहे, पण ती चावी माझ्याकडे नसल्यामुळे राहिले. तर जमलं तर आज ते पण करून टाकणार, म्हणजे बेडरूम आवरायचा असं म्हणायलाच नको. 2:45 झालेत, आरवी गेली 12 वाजता, तर तेव्हापासून माझी चाललेली तयारी. तर खूप जास्त गरम झाले, तर आता थोडा फॅन लावून घेते आणि थोड्या थोड्या डांबर गोळ्या इकडे तिकडे टाकते, म्हणजे स्मेल येणार नाही. तर छान वाटते जरा असं समोरून तरी बघायला डोळ्यांना माझ्या. तर चलो पहिला तर आरवीच्या जेवणाची तयारी करून घेते.
छोट्या मोठ्या गोष्टींनी का होईना अशा प्रकारे मी माझा बेडरूमचा मेकओव्हर केला. तर दोन्ही बाजूला दोन फुलदाण्या, तर अशा प्रकारे काहीसं दिसत होतं. आरवी आल्यानंतर मात्र भलतीच एक्सायटेड झाली. हा वेल अशा प्रकारे लावून घेतला. जी बेडच्या वरती भिंत आहे तर तिथं असं होतं की फ्रेम लावावी, पण त्याच्यावरती लगेच हुक मारायचे म्हटलं तरी पण म्हटले बाबा मला जमल नाही जमल. दुसरं असं की पेंटिंग आताच केलेली म्हणून म्हटलं तर त्याचे पोपडे निघाले, जे स्टिक असतात ते आणून लावले तर त्याच्यासाठी ते थांबवलं. आणि इथं आरवी खूप जास्त एन्जॉय घेत होती. तर अशा प्रकारे छोटासाच मेकओव्हर केला, फार काही नाही, पण छोट्या मोठ्या गोष्टींनी का होईना बऱ्याचशा गोष्टी चेंज होतात आणि आपल्याला सुद्धा डोळ्यांना छान वाटतं थोडासा चेंज वगैरे बघायला. तर इथं असं मस्त माझा बेडरूम तयार केला मी.
आरवी स्कूलमधनं आली. आरवी इकडे ये, लवकर ये. आरवी स्कूलमध्ये आले, आरवीचे केस सोडले कारण आरवीचं दुखतं येत आहे ना आरवी केसांना. तर आरवीने आता नाश्ता केला आणि आता आरवी झोपणार आहे. तर आरवी काय म्हणते बोल की.
मम्मा मी काय म्हणते? हा.
मम्माने दाखवले बाबू, तुला सरप्राईज आवडलं का सांग?
सरप्राईज दाखव ना.
बाबू माऊला सर्व सरप्राईज दाखवले. आम्ही मगाशी रूम तयार केलेला पाहिलं ना सर्वांनी?
हा.
हा, मग त्या माऊंनी पण पहिलाच पाहिलेला आहे. आलं का लक्षात तुला?
हॅलो.
हां, अरे इतकी खुश झाली आहे ना, तर काही नाही, थोडंसं ते वेल वगैरे लावलं, तिला इतकं छान वाटतंय सर्व फुलं वगैरे. ते ती मम्मा वाव, ती रूममध्ये चालली नाही म्हणते, रूममध्ये झोपायला पण नको, रूम खराब होईल तर असं. आणि बाबू ते खाली काढायचं नाही काय?
काय?
त्या फुलदाण्या मग ते खराब दिसणार आपला रूम पुन्हा. तर चला आरवीला झोपवते आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करते. म्हटले थोडेसे केसांचा गुंता काढून घेते.
मम्मा मी काय म्हणते?
काय म्हणते?
सबस्क्राईब करो, लाईक करो, सबस्क्राईब करो, लाईक, सबस्क्राईब करो, लाईक करो, शेअर करो.
इकडे कर ना, इकडे येऊन सांग. बाबा इकडे बघून, इकडे बघून सांग इकडे. शेअर करो. Bye bye.
Bye bye.